मी शिरोळ तालुक्यातील नांदणी या गावाजवळ पंचगंगा नदीकाठावर उभा आहे. आता जेमतेम पात्रात पाणी आहे, परंतु जेव्हा महापूर येतो त्यावेळी मी ज्या ठिकाणी उभा आहे तिथं खडं पंचवीस फूट पाणी असतं आणि हे पात्रातून जवळजवळ दक्षिणेकडं दक्षिणेकडे नरसोबाची वाडी आहे, साडेतीन किलोमीटर पात्रातनं पाणी बाहेर पडलेलं असतं. उत्तरेकडे नांदणी गाव आहे, जवळजवळ दोन किलोमीटर नांदणी गावाच्या शेजारी हे पाणी पसरतं. शक्तीपीठ महामार्गाची एक शाखा निमशिरगावहून नांदणी गावातून आडकेवाडीतून नरसिंहवाडीला जोडलेली आहे. हा जवळजवळ साडेसात ते आठ किलोमीटर लांबीचा हा जो रस्ता आहे नदी काठावरचा, एकतर या ठिकाणी मी मगाशी सांगितलं की मी उभा राहिलोय त्या ठिकाणी पंचवीस फूट पाण्याची पातळी वरती असते, म्हणजे रस्ता करायचा झाला तर किमान चाळीस फुटाचा भरावा नदीच्या दक्षिणेकडं आणि उत्तरेकडं जवळजवळ अडीच किलोमीटरचा भरावा करावा लागणार आहे. आणि एवढा मोठा भरावा जर का नरसिंहवाडीला भाविकांनी जाता यावं म्हणून केला तर या पंचगंगा नदीच्या पात्रात बाहेर पडलेलं पाणी पुढे सरकणार कसं? आणि या अडथळ्याचा कमी अधिक प्रमाणामध्ये फटका बसतोय तर कोल्हापूर शहराला. अशा अनेक ठिकाणी नदीच्या प्रवाहाला अडथळा ठरतील असे पूल, असे भराव या शक्तीपीठ महामार्गामध्ये दाखवलेले आहेत. देवेंद्रजी, विकासाला आमचा विरोध नाही. विकासाला आम्ही विरोध केला असता तर शिरोळ तालुका, कोल्हापूर जिल्हा इतका पुढारलाच नसता. किंवा विरोधासाठी विरोध आम्ही करत नाही. रस्त्याला विरोधच करायचा म्हटला तर या शिरोळ तालुक्यातल्या लोकांनी नागपूर रत्नागिरी जो महामार्ग आहे तो शिरोळ तालुक्यातून जर बायपास जातो त्याला जमीन द्यायला विरोध केला असता. ते शेतकरी जमीन द्यायला तयार आहेत, त्यांचं म्हणणं आहे फक्त दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे त्याचा मोबदला द्या. म्हणजे शेतकऱ्यांनी विकासाच्या कामासाठी जमीन द्यायला कधी नाही म्हटलेलं नाही आहे, पण तुमच्या विकासाच्या कल्पना अशा भन्नाट आहेत की त्याच्यामध्ये कोल्हापूर जिल्हा, सांगली जिल्हा, अगदी कराड परिसरातला सातारा जिल्हा सुद्धा पुराच्या खळीत लोटला जाणार आहे आणि म्हणून या शक्तीपीठाला आम्ही विरोध करतोय हे समजावून घ्या. हा नियोजित निमशिरगाव निमशिरगावहून नरसिंहवाडीला जोडणारा हा रस्ता जर का शक्तीपीठाचा झाला तर वीस हजार लोकसंख्या असणाऱ्या कुरुंदवाड शहराला आणि तीन लाख लोकसंख्या असणाऱ्या इचलकरंजी शहराला मोठा फटका बसणार आहे. छोटी मोठी खेडी सोडूनच द्या, पण या दोन मोठ्या शहरांना, तिथल्या उद्योगधंद्यांना, कारण सरळ सरळ दोन महिन्यासाठी इचलकरंजी शहर आणि कुरुंदवाड शहर सोडून लोकांना जावं लागेल. इतका महापुराचा हा धोका मोठा आहे. कशासाठी लोकांच्या जीवनाशी खेळताय? याला फक्त शेतकऱ्यांचा विरोध आहे हे समजू नका, कारण महापुरामध्ये सगळ्यात जास्त त्रास कोणाला होतोय माहिती आहे? गरीब माणसाला. कारण गरीब माणूसच नदीच्या काठाला किंवा जिथं पाणी येतंय तिथं जमीन स्वस्त मिळते म्हणून जागा घेऊन एखादं छोटस एक मजली घर बांधतो आणि ते अख्खच्या अख्खं घर पाण्यात बुडतं. पैसेवाले मात्र दुसऱ्या तिसऱ्या मजल्यावर आपलं साहित्य ठेवतात, घराला कुलूप घालतात आणि दहा पंधरा दिवस कुठेतरी निघून जातात. ती संधी गरीबाला मिळत नाही.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.